नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपली वास्तू आपले सौख्य या वास्तुशास्त्राच्या सिरीजमध्ये तुमचं हार्दिक स्वागत आहे. वास्तुशास्त्राचा हा भाग मी खूप उशिराने घेत आहे किंवा बरेच दिवस मी वास्तुशास्त्राचा कोणताही व्हिडिओ टाकला नव्हता, तर आज मी वास्तुशास्त्राचा हा एपिसोड घेते आहे. पण पुढे जाण्याआधी आत्तापर्यंत वास्तुशास्त्राच्या सिरीजमध्ये आपण कोणकोणत्या गोष्टींवर विचार केला आहे किंवा कोणकोणत्या गोष्टींवरचे व्हिडिओ माझ्या या चॅनलवरून पब्लिश झाले आहे ते मी तुम्हाला सांगते. तर एस्ट्रोविजन या चॅनलवरून मुख्यतः बघा वास्तुशास्त्राचे हे व्हिडिओ पब्लिश झालेले आहेत. ॲक्च्युली हे ऑर्डरली नाही आहेत, म्हणजे पहिला भाग, दुसरा भाग, तिसरा भाग अशा ऑर्डरली ऑर् ऑर्डरली नंबर्सने मी नंबर्सने हे थंबनेल तुम्हाला दिसणार नाही, परंतु टोटल किती व्हिडिओ आहेत ह्याची तुम्हाला कल्पना येईल आणि कोणकोणत्या विषयांवरचे व्हिडिओज या चॅनलवरून पब्लिश झाले आहेत एवढं मात्र कळेल. तर जे आधीचे बारा व्हिडिओ आहेत त्याच्यामध्ये हा एक व्हिडिओ होता. नंतर हा दुसरा आपली वास्तू आणि आरसा भाग एक, नंतर वास्तुशास्त्राचे महत्त्व, वास्तूची मूलभूत तत्व, पंचतत्व, सात चक्र आणि दिशा, वास्तुरचना, वास्तुपुरुष, वास्तुदेवता, वास्तूबद्दल थोडेसे पण महत्त्वाचे, घरासाठी जमिनीचा प्लॉट निवडताना कोणकोणती काळजी घ्यायची असते, कोणकोणत्या गोष्टी लक्षात ठेवायच्या असतात यावर हा भाग होता. आपली वास्तू, आरसा आणि धनलाभ हा एक एपिसोड होता. आपल्या हातून काच फुटली तर हा एक एपिसोड होता. पूर्व दिशेचे महत्त्व, अठरा लाभकारी उपाय, लक्ष्मीची कृपा सदोदित राहते, शंभर टक्के वास्तूसाठी खात्रीशीर उपाय, समृद्ध वास्तूसाठी टिप्स, सर्व वास्तुदोष निवारणार्थ आपल्या रोजच्या व्यवहारातील. तर हे बारा भाग वास्तुशास्त्राच्या सिरीजमध्ये ऑलरेडी झालेले आहेत. जर एखा जर तुम्ही नवीन सबस्क्रायबर असाल माझ्या चॅनलवर किंवा व्ह्युअर्स असाल तर कृपया जाऊन हे आधीचे व्हिडिओ बघा. माझ्या चॅनलवर वास्तुशास्त्राचा तुम्हाला फोल्डर मिळेल, त्या फोल्डरमध्ये हे सर्व व्हिडिओ समाविष्ट केलेले आहेत, तर तुम्ही कोणताही व्हिडिओ जाऊन पाहू शकता.
तर आता आपण पुढे जाऊया. आजच्या विषयाचं थंबनेल तुम्ही पाहिलं असेल, वास्तुशास्त्राचे काही प्रभावी उपाय जर ते तुम्ही केले तर दहा दिवसात तुम्हाला त्याचा प्रत्यय येईल. दहा दिवसातच चमत्कारिकरित्या तुमचंच नव्हे तर तुमच्या संपूर्ण कुटुंबाचं नशीब बदलेल. तुम्हाला यश मिळायला लागेल, तुमची कामं पटापट व्हायला लागतील, अडीअडचणी नाहीशा होतील. तर छोटेसेच उपाय आहे, घरच्या घरी करता येण्यासारखे आहे. आपण फ्लॅट वगैरे खरेदी करतो किंवा आपण घर बांधतो, परंतु जर ते वास्तुशास्त्राच्या वास्तुशास्त्राच्या नियमांप्रमाणे जर बनवले गेले नसेल किंवा प्रत्येक बिल्डर वास्तुशास्त्राचा विचार करूनच इमारती बांधतो असे नाही. जर तुम्ही फ्लॅट घेतला असेल पण तो वास्तुशास्त्राच्या नियमांप्रमाणे बसत नसेल तर तुम्हाला घरच्या घरी काय उपाय करता येईल, तर त्यासाठीचा हा व्हिडिओ आहे. तर छोटीशी स्क्रिप्ट मी नेहमीप्रमाणेच बनवलेली आहे, तर मी तुम्हाला त्या स्क्रिप्टवर नेते. वास्तुशास्त्रातील असे प्रभावी उपाय ज्याने चमत्कारिकरित्या दहा दिवसातच संपूर्ण कुटुंबाचे नशीब बदलेल. तर ही स्क्रिप्ट मी वाचून दाखवते आणि जिथे एक्सप्लेन करण्याची गरज असेल तिथे मी एक्सप्लेन करेन. तुम्ही फ्लॅट घेतला असेल पण तो फ्लॅट वास्तुशास्त्रावर आधारित नसेल किंवा घर बांधले असेल पण ते वास्तुशास्त्राप्रमाणे बांधायचे राहून गेले असेल तर पुढील सोपे उपाय तुम्हाला करता येईल, ज्यामुळे तुमच्या संपूर्ण कुटुंबाचे नशीब चमत्कारिकरित्या बदलेल. पहिला पॉईंट मी वाचते आहे. घराच्या मुख्य दरवाजावर स्वस्तिक किंवा ओम अक्षराची आकृती हळद, कुंकू, केशर किंवा अष्टगंध वापरून नक्की काढावी. तर तुमचा घराचा जो मुख्य दरवाजा असेल, घराचा मुख्य दरवाजावर ओम किंवा स्वस्तिक ह्या आकृत्या पवित्र आणि शुभ मानल्या जातात. तर ह्या आकृत्या हळद, कुंकू, अष्टगंध, केशर यांचा वापर करून तुम्हाला काढायच्या आहेत. नंतर दुसरा पॉईंट आहे, पूर्व दिशेला पाण्याचा संचय करावा किंवा झाडे लावावीत. शोभेचे झाड ठेवणे जेणेकरून पाणी घालता येईल किंवा पाण्याने भरलेला कलश ठेवता येईल. तर पूर्व दिशा जी आहे तुमच्या घराची, तर आता दिशा कशा ओळखायच्या ह्याचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. वास्तुशास्त्राचे जे बारा भाग झालेले आहेत त्याच्यामध्ये पूर्व दिशा, पश्चिम दिशा, उत्तर आणि दक्षिण दिशा ही कशी ओळखायची आणि राहिलेल्या दिशा आहे जसं नैऋत्य, वायव्य, ईशान्य ह्या ज्या दिशा आहेत त्या कशा ओळखायच्या, तर हे सर्व मी सांगितलेलं आहे.
तर ते मागचे व्हिडिओ जाऊन तुम्ही बघा, म्हणजे तुम्हाला लक्षात येईल की दिशा कशा बघायच्या. काही जण यंत्राचा वापर करतात जे नॉर्थ आणि ईस्ट, नॉर्थ आणि साऊथ ह्या दिशा दाखवते. जे चुंबक चुंबकीय दिशादर्शक असते ते नॉ नॉर्थ आणि साऊथ अशा, उत्तर आणि दक्षिण अशा दिशा दाखवते आणि त्यावरून पूर्व आणि पश्चिमेचा अंदाज लावता येतो. पण जर दिशादर्शक यंत्र नसेल आपल्याकडे तर कशा प्रकारे दिशा ओळखायच्या, तर त्याचा मुख्य सोर्स म्हणजे सूर्य. तर सूर्य कुठे उगवतो आणि सूर्य कुठे मा मावळतो हे आपण जिथे राहतो तिथे आपल्याला या दोन दिशा बरोबर माहीत असतात. तर त्यावरून आपण राहिलेल्या दोन दिशा ज्या आहेत उत्तर आणि दक्षिण ह्या आपण शोधू शकतो. तर जर आपण पूर्व दिशेला तोंड करून उभे असू तर आपल्या डाव्या हाताकडची जी दिशा असते, म्हणजे सूर्य जिथे उगवतो तिथे तोंड करून जर आपण उभे राहिलो तर डाव्या हाताची जी आपली दिशा असते ती उत्तर असते आणि उजव्या हाताकडची दिशा ही दक्षिण असते. तर चला आता मी तुम्हाला दिशेबद्दल पण सांगितले की दिशा कशा ओळखायच्या. आता तिसऱ्या पॉईंटवर जाऊ. तर त्याआधी मी पुन्हा एकदा हा पॉईंट एक्सप्लेन करते आहे. पूर्व दिशेला पाण्याचा संशय असावा. बघा, पूर्व दिशेला पाण्याचा सं संचय करून ठेवा ठेवावा. त्याच्यासाठी तुम्हाला कलश भरून पाणी पूर्व दिशेला ठेवता येईल किंवा पूर्व दिशेला जर तुमच्या खिडक्या असतील किंवा खाली ठेवायला जर जागा असेल तर तिथे तुम्ही झाडं लावा. झाडं लावण्यामुळे काय होईल की आपण झाडांना दररोज पाणी घालतो, त्यामुळे पाण्याचा अंशही तिथे राहील, त्यामुळे तुम्हाला वेगळा कलश ठेवायची गरज नाही. तर अशा प्रकारे पूर्व दिशेला पाण्याचा संशय संचय असला पाहिजे, तर ते लाभदायक असतं. तिसरा पॉईंट, घडा घराच्या खिडक्या दरवाजे दिवसा उघड्या ठेवाव्यात, जेणेकरून घरात दिवसभर प्रकाश येईल आणि हवा खेळती राहील. हवा आणि प्रकाश यामुळे वातावरण प्रसन्न राहण्यास मदत होते. बघा, घर कसंही असावं, कोणतंही असावं, पण त्याच्यामध्ये प्रसन्न वातावरण असलं पाहिजे. वातावरण जर प्र प्रसन्न असेल तरच लक्ष्मी घरात प्रवेश करते. तर तुमच्या घराच्या दारे खिडक्या आहेत ते दिवसा उघड्या ठेवा, प्रकाश येऊ द्या घरामध्ये, घरात हवा खेळती राहू द्या, तर वातावरण प्रसन्न राहते. सूर्याचा जो प्रकाश आणि उष्णता असते त्यामुळे वातावरणातले जे जीवजंतू असतात, सूक्ष्म जीवजंतू असतात, ते त्यांचा नाश होण्यामध्ये मदत होते. तर चौथा पॉईंट आहे, बैठकीच्या खोलीमध्ये, बैठकीची खोलीच म्हणजे ड्रॉइंग रूममध्ये फुलांनी भरलेली फुलदाणी अवश्य ठेवा. नंतर स्व स्वयंपाकघरात दिवारा कधीही ठेवू नका. मी खूप जणांच्या घरात बघितलं आहे की ते लोक स्वयंपाकघरामध्ये देवारा ठेवतात, तर देवारा हा स्वयंपाकघरात आणि बेडरूम या दोन्ही ठिकाणी ठेवू नये. सहावा पॉईंट आहे, बेडरूम आणि किचनमध्ये देवांच्या तस्विरी, देवपूजेचे सामान, दिवंगत व्यक्तींचे फोटो लावू नका, तर नैसर्गिक सौंदर्य, कलाकृती यांची चित्रे, पेंटिंग्स, फोटो लावा. बघा, जर तुम्हाला दिवंगत व्यक्तींचे फोटो लावायचे असेल तर एकतर ते दक्षिण दिशेला लावावेत किंवा मग नैऋत्य दिशेला लावले तरी चालेल, पण बेडरूममध्ये मोस्टली लावू नका. नैऋत्य दिशेला बेडरूमची जागा सांगितलेली आहे. जो मुख्य घर घराचा कर्ता पुरुष असतो त्याची निजावयाची खोली जी असते ती नैऋत्य दिशेला असली पाहिजे. पण त्या बेडरूममध्ये दिवंगत व्यक्तींचे, जिथे आपण झोपतो तिथे मेलेल्या लोकांचे फोटो वगैरे तस्विरी लावू नका, बाहेर लावा. आणि दक्षिण दिशेला जर जागा असेल तर लावा, किंवा असं करता येईल तुम्हाला, जेव्हा वर्षश्राद्ध असतं तेव्हा दिवंगत व्यक्तींचे फोटो काढून जे आपण हार वगैरे घालतो त्या सर्व विधी झाल्यानंतर पुन्हा ते फो फोटो कपाटात तुम्हाला ठेवून देता येईल. तर हा हे सुद्धा तुम्ही करू शकतात. दिवंगत व्यक्तींचे फोटो वगैरे तस्विरी घरामध्ये टांगून ठेवू नये असं मला वाटतं. सातवा पॉईंट आहे, चायनीज वास्तुशास्त्रात सांगितले आहे की बेडरूममध्ये मेंडरिन बदकाच्या जोड्याची मूर्ती किंवा चित्र लावावे. पती पत्नींमधील आपसात संबंध यामुळे मजबूत होतात. पती पत्नीमधील संबंध चांगले असेल तर अर्धे वास्तुदोष काही न करता निघून जातात. बघा, घरामध्ये मुख्य असतात ते पती पत्नी असतात आणि तेच पूर्ण घराचा घर सांभाळत असतात, त्यामुळे त्यांच्यामध्ये आपापसातील संबंध चांगले हवेत. त्यांच्यामध्ये जर सा संबंध चांगले असेल तर संपूर्ण कुटुंबाचं आरोग्य आहे ते चांगलं राहतं आणि अर्धे वास्तुदोष असेच निघून जातात. तर त्यासाठी उपाय सांगितलेला आहे. हा चायनीज वास्तुशास्त्रामधील उपाय आहे की मेंडरिन बदकाच्या जोड्याची मूर्ती मिळते किंवा चित्र ला मिळते, तर ते चित्र किंवा ती मूर्ती पत पती पत्नी मधील आपसातील संबंध चांगले राहावेत म्हणून त्यांच्या बेडरूममध्ये ते चित्र लावावं किंवा ती मूर्ती ठेवली जाते. आठवा पॉईंट आहे, जुन्या मोडक्या तोडक्या वस्तू, बंद पडलेली घड्याळं, इलेक्ट्रॉनिक वस्तू घरात ठेवू नका. हे तर तुम्हाला माहिती आहे. जर बंद पडलेली घड्याळं वगैरे असतील तर ती चालू करून घ्या, पूर्ववत करून घ्या. जर तुम्हाला त्याचा काही उपयोग नसेल तर ती कुणाला तरी देऊन टाका की जेणेकरून कोणी वापरेल. इलेक्ट्रॉनिक वस्तू घरात बंद पडलेल्या आहेत त्या काढून टाका किंवा त्या पूर्ववत करा, रिपेरिंग करून घ्या, चालू करून घ्या किंवा कुणाला देऊन टाका ज्याला त्याचा उपयोग होईल.
बेडरूममध्ये आरसा लावू नका आणि लावावयाचा असेल तर बेडचे प्रतिबिंब त्यात पडणार नाही याप्रमाणे तो लावावा. दहावा पॉईंट आहे, बेडरूम दक्षिण पश्चिम दिशेला म्हणजेच नैऋत्य दिशेला असला पाहिजे. मी मगाशीच सांगितलं की घरातला जो कर्ता पुरुष आहे त्याची निजावयाची खोली जी आहे ती नैऋत्य दिशेला असली पाहिजे. अकरावा पॉईंट आहे, घराचा मुख्य दरवाजा उघडताच शौचालय असू नये. बारावा पॉईंट आहे, देवघराला लागून शौचालयाची भिंत नसावी. देवघर किचनमध्ये बेडरूममध्ये ठेवू नये, त्यापेक्षा बैठकीची खोली, दिवाणखाना, हॉल किंवा घराबाहेरील अंगणात वेगळे तयार करून घ्यावे. बघा, काहींची घरं फार मोठी असतात, बैठक घर असते, मोठं अंगण असते, तर त्या अंगणामध्ये देवाचा देवाची एक खोली तयार करून घ्यावी, म्हणजे ती तुमच्या घरापासून वेगळीच राहील, त्याचं पा पावित्र्य जे आहे ते जपलं जाईल. किंवा घरामध्ये जर तुमचं घर मोठं असेल तर तुम्ही देवपूजेची एक स्वतंत्र खोली करू शकता, पण ती पूर्व दिशेला किंवा ईशान्य दिशेला असली पाहिजे. तर ईशान्य दिशेला जी आहे पवित्र पवित्र जी आहे ती दिशा असते आणि हलकी दिशा असते, तर तिथे देवाची खोली मुख्यतः असणं गरजेचं असतं. पण जर तुमचं घर लहान असेल तर बेडरूम किचनमध्ये देवारा अजिबात ठेवू नका, त्यापेक्षा हॉलमध्ये छोटासा देवारा तुम्ही ठेवू शकता. बैठकीच्या खोलीत देवारा ठेवा. तेरावा पॉईंट आहे, जिथे तुम्ही पैसे ठेवता त्या जागेची पवित्रता ठेवावी. ती जागा लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा रंगाची असली पाहिजे. तिथे गुलाब, केशर, चंदन, हिना असे सुवासिक अत्तर ठेवावे. जिथे तुम्ही पैसे ठेवता, मग ती तिजोरी असेल काही असेल तर तिथे लाल, गुलाबी, हिरवा, पिवळा पिवळा रंग असावा किंवा त्या रंगाचे वस्त्र ठेवावे, त्या रंगाच्या वस्त्रावर पैसे ठेवावे आणि तिथे गुलाब, केशर, चंदन, हिना असे जे लक्ष्मीला प्रिय असे अत्तर आहेत ते अत्तर तिथे ठेवले पाहिजे, सुगंधी अत्तर. नंतर चौदावा पॉईंट आहे, किंवा एका गुलाबी किंवा पिवळ्या कपड्यामध्ये बडीशेप, वेलची, लवंग, अक्षता, कापूर आणि कमळाच्या दोन बिया घेऊन बांधून ठेवावेत आणि ही कपड्याची पुडी आपण पैसे जिथे ठेवतो तिथे ठेवावी. हे सुद्धा तुम्ही करू शकता. दुसरा मी बडीशेप बडीशेप, वेलची, लवंग, अक्षता आणि कापूर हे जे आहे ते लक्ष्मीला खूप प्रिय आहेत. तर बडीशेप बडीशेपचं महत्त्व असं आहे की बडीशेपेला आयुर्वेदामध्ये स्त्रियांची मैत्रीण असं म्हटलेलं आहे. तर स्त्रियांच्या खूपशा इम हार्मोनल इम्बॅलन्सच्या आजारावर, जसं थायरॉईड वगैरे आहे, तर अशा आजारांवर बडीशेप खूप चांगल्या पद्धतीने उपाय करते असं सांगितलेलं आहे. त्याशिवाय अपचन, पोटदुखी, नंतर बाकीचं बाकीचे जे चयापचय आहे त्यासाठी बडीशेप चांगली आहे. तर बडीशेप बडीशेपचं आयुर्वेदाच्या दृष्टीने खूप महत्त्व आहे. त्याशिवाय बडीशेपचा बडीशेपेचा मी उपाय सांगते. जर तुमची पैशाविषयक कामं होत नसेल, तुम जर तुम्ही कुठून तुम्हाला पैसे मिळायचे असतील आणि ते मिळत नसतील तर त्या ऑफिसमध्ये जाऊन तुम्ही थोडीशी बडीशेप टाका, किंवा तुमची सरकारी कामं होत नसतील, तुम्ही जॉबसाठी कुठे प्रयत्न करत असाल, इंटरव्ह्यू द्यायला गेलेले असाल किंवा जात असाल तर थोडीशी बडीशेप घ्या आणि त्या ऑफिसमध्ये टाका आणि तुमची कामं व्हायला लागतील, पटापट तुमची कामे होतील, तुमच्या बाजूने निकाल लागेल. तर बडीशेप खूप प्रभावी आहे. तर लक्ष्मी लक्ष्मीचं लक्ष्मीला प्रिय अशी बडीशेप आहे आणि बडीशेपेच्या उपायाने ही अशी कामं साध्य होतात. सरकारी कामं हमखास होतात. जॉबच्या ठिकाणी जर तुम्ही जाल तर जॉब मिळवण्यासाठी हा उपाय तुम्ही करावा, हा करून बघावा, हा एक चांगला उपाय आहे. तर मित्रांनो, मी तुम्हाला बडीशेप बद्दल हे दोन उपाय सांगितलेले आहेत. जर तुमची कुठे कामं अडत असतील, कुठच्या ऑफिसमधून तुम्हाला पैसे मिळायचे बाकी असतील, कुणाकडून पैसे मिळायचे बाकी असतील, किंवा तुमची सरकारी कामं होत नसतील, किंवा कुठेही तुम्ही नोकरीला इंटरव्ह्यूला जाल, तुम्हाला असं वाटत असेल की माझं काम व्हावं, तर तिथे हा उपाय तुम्ही करू शकता. पुढचा पॉईंट आहे पन पंधरावा पॉईंट, घरातील मुलाबाळांची लग्न होत नसतील तर त्यांनी शंकर पार्वती यांची नित्यनियमाने पूजा करावी. अर्धनारी नटेश्वर स्तोत्र किंवा उमे उमामहेश्वर स्तोत्र म्हणावे. बघा, ही दोन प्रभावी स्तोत्र आहे आणि ह्याने कामं हंड्रेड पर्सेंट होतातच. अगदी त्यांना एक ते दोन महिन्यामध्ये ज्यां ज्यांना लग्न करायचं आहे किंवा ज्यांचं लग्न जुळत नाही आहे तर त्यांनी अशांनी हा प्रयोग नक्की करून बघावा. इकडे तिकडे जाण्यापेक्षा, ज्योतिषांना विचारण्यापेक्षा अर्धनारी नटेश्वर स्तोत्र किंवा उमे मह उमामहेश्वर स्तोत्र जे आहे त्याची पुस्तकं मिळतात, जे देवालयांची दुकानं असतात किंवा जिथे देवपूजेचं सामान मिळते तिथे ही दोन्ही स्तोत्र उपलब्ध असतील. तर अर्धनारी नटेश्वर स्तोत्र आणि उमा महेश्वर स्तोत्र जे आहे ते खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला एक किंवा दोन महिन्यामध्ये अनुभव येऊ शकतो. तुमचं तुमचं जे काम आहे ते पटकन होऊ शकतं, रखडलेली कामं होऊ शकतात. लग्नाबद्दलची मी बोलते आहे, लग्नाबद्दल जर तुम्हाला अडीअडचणी येत असतील तर त्या दूर होतात. तर ज्यांना लग्न करायचं आहे किंवा ज्यांचं लग्न जुळत नाही आहे अशांनी हे दोन्ही स्तोत्र आहेत ती म्हणावी, त्याचा लाभ तुम्हाला नक्की मिळेल. पुढे सोळावा पॉईंट आहे, पैशाची नोकरी धंद्याची कामे होण्यासाठी सरस्वती घरातील मुलाबाळांची लग्न होत नसतील तर त्यांनी शंकर पार्वती त्यांची नित्यनियमाने पूजा करावी. अर्धनारी नटेश्वर स्तोत्र किंवा उमे उमामहेश्वर स्तोत्र म्हणावे. पैशांची नोकरी धंद्याची कामे होण्यासाठी सरस्वती, लक्ष्मी, श्री गणपती आणि सूर्योपासना करावी. तर हा एक महत्त्वाचा पॉईंट आहे मित्रांनो. पैशांची नोकरी धंद्याची कामे होण्यासाठी सरस्वती, लक्ष्मी, श्री गणपती आणि सूर्योपासना करावी. बघा कसं आहे की सरस्वती ही क्रिएटिव्हिटीची देवता आहे. क्रिएटिव्हिटी म्हणजे सृजनशीलतेची देवता आहे. तर सरस्वतीमुळे आपली बुद्धी प्रभावित होते आणि आपल्याला काय करावे आणि काय करू नये हे समजतं. त्यामुळे सरस्वतीची आराधा आराधना करणे खूप महत्त्वाचे आहे. लक्ष्मी, श्री लक्ष्मी आपल्याला पैसा देते, आपल्याला सर्व ऐश्वर्य समृद्धी देते देते. नंतर श्री गणपती, श्री गणपती महत्त्वाची देवता आहे. जर तुम्हाला अडीअडचणी येत असतील, संकटं येत असेल तर येत असतील तर ती संकटं दूर करण्यामध्ये श्री गणपती स्तोत्र खूप महत्त्वाचे आहे किंवा गणपतीची पूजा करणे, आराधना करणे खूप महत्त्वाचे आहे. आणि सूर्योपासना आपल्याला यश देते. सूर्य ही यशाची देवता आहे. आपले यश जे आहे, आपली कीर्ती, आपलं भाग्य सूर्याप्रमाणे चमकते. तर ह्या चौघांची आराधना तुम्ही नक्की करा. सतरावा पॉईंट आहे, यश कीर्ती भाग्यामध्ये वृद्धी व्हावी म्हणून लाल, गुलाबी, पिवळ्या रंगाचा जास्तीत जास्त वापर करावा. तर लाल, गुलाबी, पिवळे रंग, नंतर चमचमचे रंग, सिल्वर कलरचे कपडे, सोनेरी कलरचे कपडे, चमकते कपडे, गुलाबी, लाल, गुलाबी, पिवळ्या रंगाचे जे कपडे असतात किंवा पिवळ्या शेडचे, गुलाबी शेडचे, लाल शेडचे जे कपडे असतात त्यांचा जास्तीत जास्त वापर करावा. आणि काळे कपडे, निळे कपडे, जांभळे कपडे असे कपडे घालणे टाळावे. नंतर शांत आणि संयमित राहावे, वादविवाद टाळावे, घरात आणि आसपासच्या परिसरात स्वच्छता ठेवावी, आरोग्याचे नियम पाळावे, वादविवाद करू नयेत, घरामध्ये वादविवाद टाळावेत.
शांत आणि संयमित राहावे तर लक्ष्मी घरात येते. ज्यांच्या घरामध्ये वादविवाद आहेत अशा ठिकाणी लक्ष्मीचा प्रवेश होणं मुश्किल आहे. म्हणूनच घरात शांतता ठेवावी. आसपासच्या परिसरात, घरात आणि जो आसपासचा परिसर असतो त्याच्यामध्ये स्वच्छता ठेवावी. आपल्या घरातच नाही तर आपल्या घराच्या आजूबाजूचा जो प्रदेश आहे किंवा आवार आहे ते स्वच्छ असणं महत्त्वाचं आहे. आणि आरोग्याचे नियम पाळावेत. अति खाण्याच्या बाबतीत अतिशयोक्ती करू नये. जर आपण संयमित जेवण जेवलं किंवा लिमिटेड जे आहे ते जेवण जेवलं, सगळ्या प्रकारचं तुम्ही अन्न खा, पण ते त्याला लिमिट असावी. लिमिटमध्ये जर खाल्लं तर कोणतेही तुम्हाला आरोग्याचे प्रॉब्लेम होणार नाहीत, आरोग्याचे त्रास तुम्हाला सहन करणं करावे लागणार नाही. तर माणसाचं जे आयुष्य आहे किंवा जगणं आहे ते संयमित असलं पाहिजे. जर आपण संयमितपणे राहिलो प्रत्येक गोष्टीमध्ये, प्रत्येक बाबतीमध्ये, तर आपल्याला कोणत्याही प्रकारचा त्रास होत नाही. तर मित्रांनो, हे अठरा पॉईंट होते आणि हे अठरा पॉईंट अतिशय महत्त्वाचे आहे. हे ह्या अठरा पॉईंटचं जर तुम्हाला पालन, जेवढा जास्तीत जास्त पॉईंटचं पालन करता येईल हे तुम्ही बघा आणि जर तुम्ही पालन करू शकला तर नक्कीच दहा दिवसात तुमचं जे आयुष्य आहे ते चमत्कारिकरित्या संपूर्णपणे बदलेल. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला त्या ते कमेंट करून सांगा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर शेअर करा. तर पुढचा व्हिडिओ येईपर्यंत धन्यवाद, नमस्कार.